आहे आणि हे अधिक प्रभावीपणे अगदी तळागाळापर्यंत राबवण्यासाठी हा प्रयत्न शासनाचा सुरू आहे आणि यासाठी.
शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मला आनंद वाटतो की मैत्रिणी मला जरा जास्त दिसत आहेत मित्रांपेक्षा आणि असं बघितल्यानंतर खरंच छान वाटतं, कारण मुली अजून थोड्या ग्रामीण भागांमध्ये आणि ह्याच्यातून राहून इतक्या खडतर परिस्थितीतून सगळं करून पुढे एवढ्या याने ताकदीने उभं राहत आहेत, चालतायत सगळ्यांकरता. आणि सरपंच देखील आपल्याकडे योगायोगाने आज महिलाच आहेत, मी सुद्धा इथे एक महिला म्हणून उपस्थित आहे आणि खरंच खूप चांगलं वाटतं हे सगळं बघून. प्रथमतः शाळेचे आभार की त्यांनी आम्हाला अतिशय शॉर्ट नोटीसवरती एक कार्यक्रम इथे घेण्याची संधी आम्हाला उपलब्ध करून दिली. एक जुलै ते सात जुलै हा वनसप्ताह म्हणून दरवर्षी साजरा केला जातो, मात्र त्याला यावर्षी एक एक पेड माँ के नाम अशी थीम घेऊन यावर्षी विभागाने एक मोठा कार्यक्रम सर्व जिल्हा आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर राबवण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपली आई असेल, तिच्या नावाने आपण एक झाड या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करतोय. तर आईसाठी जर झाड लावलं जातं तर ते आपण जपणं, जग जगवणं आपल्या म्हणजे एक झाड लावणं, त्याच्या पलीकडे पुढे जाऊन त्याचं जपणूक करणं ही सगळ्यात मोठी.
कार्यक्रम संपन्न होतो आहे. झाडे लावा झाडे जगवा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी वनरक्षक यांनी प्रथमतः आमच्या शाळेला भेट दिली.
मातीच्या गर्भातून या बर आली ही गवताची बाळे, त्या नाही वाटे बघावेसे सारे भिजलेले चिंब नजारे. हा मातीच्या गर्भातून या बर आली ही गवताची बाळे, त्या नाही वाटे बघावेसे सारे भिजलेले चिंब नजारे. हवा राहुला ही माती ओली, हवा राहुला ही माती ओली.
वारा ओला, माती ओली, बरसोनी आला आला. पाऊस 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 पाऊस, श्रावण तारा घेऊन आला. पाऊस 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 पाऊस, बेभान वारा घेऊन आला. आभाळ बरसला, धरती न्हाली.